MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पुलावरील पाणी वाहत असल्याने पूल पार करणे युवकाचे आले अंगलट. वाहती नदी पार करणे पडले धोक्यात, युवक गेला वाहून. यवतमाळ जिल्ह्यात धोधो पाऊस बरसला. रात्रभरापासून संततधार पाऊस सुरू असल्याने पूस नदी ओसंडून वाहत आहे. अशातच आज दुपारी दिग्रस मार्गावरील पूस नदीवरील पुलावरून एका युवकाने पूल पार करण्याचे नुसते धाडस केले. यात युवक हा पाण्याच्या प्रवाहामुळे पूस नदीच्या पात्रात वाहून गेला. सदर घटनेचे चित्रीकरण एका युवकाने आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केल्यामुळे सदर व्हिडिओ हा व्हायरल होत आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासन हे युवकाच्या शोधकार्यात लागले असल्याचे कळते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Yavatmal.
हो, एकदा हे घेतो ना. नाही, पॅन्ट आहे तू.